अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, श्री रामनवमी खरं तर प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यातील जी नवमी तिथी असते या तिथीला आपण श्री रामनवमी साजरी करत असतो. बघा, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर रामनवमीचा जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये रामनवमीचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. बघा, प्रत्येक महिन्यात येणारी नवमी तिथी जी आहे ती माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. चैत्र महिन्यातील पहिला सण, चैत्र महिन्यातील पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. या गुढीपाडव्यापासून खरं तर चैत्र नवरात्रीची स्थापना होत असते आणि श्री रामनवमीच्या दिवशी ही नवरात्र समाप्त होत असते. म्हणजे आजचा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, श्री रामप्रभूंना प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी आजच्या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक विशेष प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो प्रत्येक आईला, प्रत्येक महिलेला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठीही करू शकतात किंवा तुम्ही हा उपाय तुमच्या पतीसाठीही करू शकता. तुमचं आणि तुमचं पतीचं पटत नसेल, पती तुम्हाला काही त्रास देत असतील, सतत काहीतरी भांडणं होत असतील, तर तुम्ही त्याच्यासाठीही करू शकतात. बघा, मला बऱ्याच आयांच्या कमेंट्स असतात नेहमीच की ताई माझी मुलं व्यवस्थित खात पित नाहीत, सतत चिडचिड चालू असते, घरात रागराग असतो, प्रत्येक गोष्टीचा हट्ट असतो, अभ्यासात लक्ष नाही, कुठलं काही ऐकतच नाही, काहीतरी सेवा सांग. आज वर्षातून आलेला हा एकमेव दिवस असा आहे की या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय मुलांसाठी केला ना, आयुष्यभर तुमची मुलं सुधरून जातील. मुलांमध्ये असलेला राग कमी होईल, चिडचिड कमी होईल, मुलांची भरभरून प्रगती होईल आणि प्रत्येक गोष्टीत मुलांना यशाची प्राप्ती होईल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं व्यवस्थित तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज सायंकाळच्या वेळी म्हणजे 6 ते 8च्या दरम्यान, शक्यतो 8 वाजता करा, पण 6च्या पुढे 9च्या आतमध्ये म्हणजे मध्यम 8:30 8च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे तर तुमची जी मुलं आहेत त्या मुलांना उत्तर दिशेला तोंड येईल किंवा पूर्व दिशेला त्यांचं हे मुख जाईल अशा ठिकाणी बसायला सांगायचं आहे. अगदी तुम्ही खुर्चीवरती, चौरंगावरती, पाटावरती कुठेही बसायला सांगितलं तरीही चालेल. ठीक आहे, अशा दिशेला फक्त मुलांना बसायला सांगायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. हा तांब्या भरलेला जो पाणी आहे तो देवघराच्या समोर ठेवायचा आहे. जिथे तुमचं देवघर असेल, देवघरामध्ये श्रीरामांची, भगवान श्री विष्णूंची किंवा मग विठ्ठलाची असेल किंवा मग बाळकृष्णांची मूर्ती असेल, त्याच्या समोर बरोबर एक शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावून त्याच्या समोर हा तुम्हाला एक तांब्या भरून ठेवायचा आहे. तांब्यामध्ये अख्खा तांब्याभर म्हणजे थोडंसं कमी असेल इतकं अख्ख्या तांब्या भरून खूप जास्त जाईल असं नको, तर तांबा थोडासा रिकामा असला पाहिजे, म्हणजे एकदम काठोकाठ पाणी नको, तर थोडंसं कमी इतकं तुम्हाला पाणी त्याच्यामध्ये भरायचं आहे. ठीक आहे, हा तांब्या तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या आहेत, मोजून 7 अख्ख्या लवंगा. ह्या 7 लवंगा घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांवरून त्या उतरवून घ्यायच्या आहेत. जिथे मुलं बसलेले आहेत वरपासून खालपर्यंत 7 लवंगा उतरवायच्या. पतीसाठी करत असाल तर पतीवरून 7 लवंगा उतरवायच्या. ठीक आहे, उतरवून झाल्या की त्याच्यानंतर हे जे काही पाणी तुम्ही घेतलेलं आहे या पाण्यामध्ये ह्या लवंगा घालायच्या, म्हणजे पाण्यामध्ये त्या लवंगा टाकायच्या. बसण्यासाठी एक आसन घ्यायचा, आपला उजवा जो हात असेल तो त्या तांब्यावरती ठेवून द्यायचा. आता समजा हा तांब्या आहे, हा उजवा हात तुम्हाला त्याच्यावरती असा ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 7 वेळा रामरक्षा म्हणायची आहे. बघा, 7 वेळा रामरक्षा. रामरक्षा या मंत्रामध्ये, या स्तोत्रामध्ये इतकी दिव्य शक्ती आहे की पिशाच बाधा, संकट, भय जे काही असेल ते क्षणात पळून जाते. मी स्वतः खरं तर रामरक्षाच्या बऱ्याचशा सेवा केलेल्या आहेत आणि मी तुम्हाला सांगते असंख्य पटीने याचे लाभ आहेत. आज तर इतका महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला रामरक्षा म्हणायचीच आहे. फक्त उजवा हात तांब्यावरती ठेवायचा, 7 वेळा मोजून रामरक्षा म्हणायची. मुलांच्या आयुष्यातील संकट, दुःख, विघ्न जे काही दोष आहेत ते सगळं हा जा भाऊ बाहेर, ते सगळं संपण्यासाठी तुम्हाला मनापासून मनोमन प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तो जो तांब्या आहे तो तिथून उचलायचा आहे. ठीक आहे, उचलल्यानंतर तुमच्या मुलांना पुन्हा तुम्हाला पूर्व किंवा उत्तर दिशेला त्यांचं तोंड जाईल अशा पद्धतीने त्यांना तुम्हाला बसायला सांगायचं आहे. आणि हा जो रामरक्षा म्हटलेला, जो अभिमंत्रित केलेला जो पाण्याचा तांब्या आहे ज्यामध्ये पाणी ॲक्च्युली आता ते तीर्थ झालेलं असेल, हा तांब्या तुम्हाला तुमच्या मुलांवरून वरपासून खालपर्यंत पुन्हा एकदा 7 वेळा उतरवायचा आहे. किती? 7 वेळा मोजून तुम्हाला 7 वेळा हा तांब्या पुन्हा वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या तांब्यामध्ये घातलेल्या ज्या 7 लवंगा आहेत त्यातील 4 लवंगा ह्या तुम्हाला 4 दिशांना टाकायच्या आहेत. आपल्या घराच्या आतले जे 4 कोपरे 4 कोन असतात तर ह्या 4 लवंगा 4 दिशांना टाकायच्या आहेत. 5वं लवंग जे आहे ते मुलांच्या आंघोळ दुसऱ्या दिवशी टाकले तरी चालेल, मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचं आहे. 6वं लवंग जे आहे हे तुम्हाला मुलांना खायला द्यायचं आहे. तुम्ही दुधातून, पाण्यातून किंवा चहातून किंवा एखादा पदार्थ तुम्ही बनवाल त्याच्यातूनही खायला देऊ शकतात. 6वं लवंग हे मुलांना खायला द्यायचं आहे. आणि जे 7वं लवंग आहे हे एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून त्याची एक छोटीशी पोटली तयार करून ही पोटली सतत मुलांच्या सोबत तुम्हाला ठेवायची आहे. बघा, ही 7ही लवंग तुम्हाला ज्या पद्धतीने आता मी सांगितलेले आहे त्याच पद्धतीने ठेवायचे आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्हाला याचा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या मुलांमध्ये कितीही नकारात्मकता असेल ती संपेल. तुमच्या मुलांमध्ये कुठली बाधा किंवा कोणाची नजर लागलेली असेल ती संपेल. मुलांच्या आयुष्यात जिथे जिथे अपयश येत होतं ते अपयश संपेल आणि त्यांना यश मिळायला लागेल. बघा, लवंग ही नकारात्मकता शोषण्यासाठी, आपल्या घरात जर कुठली बाधा असेल तर ती बाधा संपवण्यासाठी, नजर बाधा, जादूटोणा, तांत्रिक बाधा यांचा नाश करण्यासाठी लवंग ही अत्यंत महत्त्वाची असते. शिवाय लवंगाचा वास हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रसन्न असते. जेव्हा आजच्या दिवशी तुम्ही रामरक्षा म्हणत असताना, म्हणजे पाणी आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही लवंग घालाल आणि त्याच्यावरती हात ठेवून तुम्ही रामरक्षा म्हणाल तेव्हा हे पाणी हे तीर्थ होईल, हे पाणी अभिमंत्रित होईल आणि त्याचं तीर्थ होईल. हे तीर्थ जेव्हा तुम्ही मुलांवरून उतरवाल तेव्हा मुलांमधील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये शोषली जाईल. आणि जेव्हा तुम्ही यातील ज्या लवंग आहेत त्या 4 दिशांना ठेवाल तेव्हा त्या चहू बाजूने तुमच्या मुलांच्या आयुष्यात सकारात्मकता येईल. जेव्हा 5वं लवंग तुम्ही मुलांना खायला द्याल तेव्हा आतमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार, विधी, काही बाधा जे काही असेल ते समाप्त होईल. सहावं लवंग जेव्हा तुम्ही आंघोळीच्या पाण्यात घालाल तेव्हा तुमच्या मुलांना कुठलीही जर कुणाची खूप मोठी नजर लागलेली असेल, काही बाधा त्यांना सतत त्रास देत असेल, त्यांच्या मागे काही साडेसाती सुरू असेल तर त्यातून त्यांची मुक्तता होईल. आणि 7वं लवंग जे सतत मुलांच्या सोबत तुम्ही ठेवायला सांगणार आहात हे लवंग त्यांना प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती देईल. कुठलीही बाधा, कुठलीही नजर किंवा काहीही वाईट शक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचू देणार नाही. हे लवंग सतत त्यांचं संरक्षण करत राहील. बघा, अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आता ते तीर्थ असलेले जे पाणी आहे ते काय करायचं, तर हे जे तांब्यावर ठेवलेलं पाणी आहे हे तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकतात आणि मग हे बॉटलमध्ये भरलेलं पाणी जेव्हाही तुमची मुलं यशाच्या कामासाठी किंवा कुठल्या प्रकारच्या जिथे त्यांना हमखास यश आहे, इंटरव्ह्यूसाठी जाणार असतील किंवा मग कुठे नोकरीसाठी जाणार असतील, विवाह जुळणीसाठी कुठे जाणार असतील, तर त्या ठिकाणी जाणार जेव्हा असतील तेव्हा हे बॉटलमध्ये भरलेलं जे पाणी आहे ते एकतर अंघोळीच्या पाण्यामध्ये एक झाकण टाकायला सांगा किंवा मग ते एक झाकण त्यांनी पिलं तरीही चालेल. म्हणून जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल ना तेव्हा जे पाणी घ्याल ते पिण्यायोग्य पाणी घ्या, जेणेकरून ते पाणी पुढेही खूप टिकेल आणि त्याचा वापर जो आहे तो आपण हमखास करू शकू. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.